नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहायला मिळतंय की मालिनी आणि विक्रम यांची Anniversary सेलिब्रेशन पार्टी अरेंज केलेली असते. त्या पार्टीमध्ये विक्रमचे मित्रमैत्रिणी तसेच प्रत्येकाचे रिलेटिव्ह फ्रेंड सगळे आलेले असतात. तेव्हा आता पार्टीमध्ये विक्रमच्या एका मित्राची मुलगी लावण्यही त्यांच्यासोबत आलेली असते आणि ती लहानपणापासून पार्थला चांगलंच ओळखत असते आणि पार्थला लाईक करत असते. पण ती दुसऱ्या देशात राहत असल्यामुळे तिला पार्थसोबत कधी कॉन्टॅक्ट करता आला नाही. त्यामुळे ती आता खास करून पार्थला भेटण्यासाठी पार्टीला आलेली असते. पार्टीमध्ये आल्या आल्या ती पार्थला मिठी मारते. ते काव्याने बघताच तिला आता पहिल्या क्षणी राग येतो, पण ती फ्रेंड म्हणून सोडून देते. त्यानंतर लावण्य आता पार्थसोबत बोलत असते. तर मित्रांनो, बोलता बोलता त्याच्याशी जवळ करण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, काव्याचं लगेच लक्षात येत आहे आणि काव्या लगेच तिथे येते आणि त्या पार आणि पार्थला म्हणते, चला मी तुम्हाला माझ्या मैत्रिणींची ओळख करून देते. तेव्हा लावण्या जी आहे ती ॲटिट्यूडमध्ये म्हणते की ही मुलगी कोण आहे आणि तुला कसं असं का बोलते? तेव्हा काव्या म्हणते की तुला माहित नाही का मी कोण आहे? मी मिसेस काव्या पार्थ देशमुख आहे, म्हणजे मिस्टर पार्थ देशमुख यांची बायको आहे. तेव्हा लावण्याचा चेहरा पटकन खाली उतरतो. मग काव्या जी आहे ती त्याच्या समोरून पार्थच्या हातात हात घेऊन पार्थला तिथून घेऊन जाते. तर तेव्हा काव्या पार्थला म्हणते की तुमच्या मैत्रिणीला तुम्ही तुमची बायको आहे हे समजताच तिचा पार चेहरा पडला होता. तेव्हा पार्थ हे म्हणतो की तुमचा नवरा काय हिरोपेक्षा कमी आहे का? तर मित्रांनो, आता पार्थ जो आहे तो खूप इम्प्रेस झालाय की तिने काव्याने जे आहे त्याच्या मैत्रिणीसमोर सांगितले की हे माझे पती आहे वगैरे वगैरे. तर तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.